बोला श्री बसवेश्वर महाराज की.
आज वसमत शहरामध्ये नव्हे तर जगभरामध्ये महात्मा बसवेश्वर महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी होताना पाहायला मिळते. आज वसमत शहरामधून पाटीलनगर येथून दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भव्य मिरवणूक काढण्यात आलेली आहे. मोठ्या प्रमाणात आपण पाहू शकतो, लिंगायत बांधव, इतर जातीतील बांधव देखील या मिरवणुकीमध्ये सहभागी होतात. एकंदरीत पाहायला गेलं तर मोठे देखावे देखील या मिरवणुकीमध्ये करण्यात येतात. आपल्यासोबत काही अं, पाटीलनगरमधील बांधव आहेत. कशा प्रकारे जयंती किती दिवसापासून काढताय आणि कशा प्रकारे नियोजन असते तुमचं?
सा हे जयंतीचं सहावं वर्ष आहे आणि वेगवेगळ्या प्रकारचे आम्ही देखावे करतो. आ, स- मा- तयारी दोन महिन्यापासून चालू आहे. आ, महात्मा बसवेश्वर महाराजाचा एक भव्य असा देखावा आहे. त्या त्या सर्व हिंदू धर्म अ, समान घेऊन आपण ही समजा शोभायात्रा काढत असतो आणि तीन प्रकारचे यावर्षी देखावे आहेत. पहिला देखावा महात्मा बसवेश्वर महाराजांचा आहे, दुसरा संत शिरोमणी मन्मथस्वामी महाराजांचा आहे आणि तिसरा वीर सावरकरांचा आहे आ- आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा चौथा देखावा आहे.
नक्कीच आपण पाहू शकतो, सर्व देखावे करून ही मिरवणूक शहराच्या प्रमुख मार्गाने जात असते. अं, एकंदरीत दोन महिन्यापासून या मिरवणुकीची जय्यत तयारी अं, मंडळाकडून करण्यात येते. अं, कशा प्रकारे नियोजन आहे जयंतीचं, काय सांगतात? किती लोक सहभागी होतात या मिरवणुकीमध्ये?
पाच ते दहा हजार लोक सहभागी होतात मिरवणूकमध्ये.
तर आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणात या मिरवणुकीमध्ये अं, नागरिक सहभागी होत आहेत. आपल्यासोबत आणखी काही बांधव आहेत. अं, काय आनंद आहे, काय उत्साह आहे?
सहा वर्ष झालं आम्ही जयंती साजरी करतो. सगळ्या विविध जातीचे मुलं मिळून सगळे देखावे केलेले आहेत. पाच सहा प्रकारचे सगळ्या मुलांच्या इच्छेनुसार केलेले आहेत. पाटील नगर मधून काढतो आम्ही जयंती. महात्मा बसवेश्वर महाराजाचा जिवंत देखावा केलेला आहे आम्ही. दुसरं म्हणजे मिरवणुकीसाठी डीजे वगैरे आहे. पाच सहा पाच सहा प्रकारचे देखावे वगैरे केलेले आहेत. सगळ्या मुलांचे नियोजन आहे. दोन तीन महिने झाले पोरं सगळे अहोरात्र मेहनत करतात. वर्गणी वगैरे सगळ्या मुलांनी मिळून केलेले आहे नियोजन.
नक्कीच आपण पाहिलं असेल, मोठ्या आनंदात उत्साहात या मिरवणुकीमध्ये नागरिक सहभागी होतात आणि एकंदरीत सहा महिने झालं मंडळाकडून अं, होत असते. मोठमोठे देखावे देखील या मिरवणुकीमध्ये करलेले पाहायला मिळतात. एकंदरीत दहा ते पंधरा हजार नागरिक या मिरवणुकीमध्ये सहभागी होतात. एकंदरीत पाहायला गेलं तर आज वसमत शहरामध्ये विविध ठिकाणी महात्मा बसवेश्वर महाराज यांची जयंती आनंदात उत्साहात साजरी होताना पाहायला मिळते. देवा चपटे, DC nine Marathi news, Vasmat, Hingoli.